माझे नाव रेश्मा विलास मराठे, मी वराळे गावची रहिवासी आहे. अण्णांसाठी मला थोडंसं बोलायचे म्हणून मी इथं बोलायसाठी आले की आमच्या गावातल्या नानवली पुलाचे काम, वराळे नानवली पुलाचे काम, इतके लोकांचे हाल होत होते शेती करण्यासाठी जायला, पण अण्णांनी तो आमचा सगळा प्रश्न सोडवला. वराळे गावचा, नानवली गावचा लोकांना खूप आनंद झाला. अण्णांनी गटारीची कामं केली, पाण्याची पाईपलाईनची कामं केली, पाण्याची सोय केली. बायकांना डोक्यावर हंडे घेऊन पाणी व्हायला लागत होतं, ते पण काम केलं अण्णांनी. सगळे कामं केली. परत शिलाई मशीन आणली महिलांसाठी, शिबिर वगैरे केली. अण्णांनी खूप कामं केली आमच्या गावामध्ये, वराळ्यामध्ये. देवदर्शनाला नेलं, कोकणात बायांना पिकनिक ट्रिप नेली, द- दिंडीला वगैरे स- भरपूर निधी दिला. निधी पण खूप दिला आमच्या गावाला. आमच्या मंदिराचं काम झालं, वराळ्या गावच्या मंदिराचं काम केलं. त्यामुळे सगळ्या महिला आम्ही त्यांच्या मागे आहे. लाडकी बहीण योजना आणली त्यांनी. त्या लाडकी बहीण योजनेचा इतका महिलांना फायदा झाला तर सगळ्यांनी अं, अण्णा सुनील अण्णा शेळकेंना भाऊ म्हणून पाठीशी उभ्या राहिल्या आणि ब- खूप प्रचार करत्या. सगळ्या मनाभावाने प्रचार करून बहुमताने त्यांना निवडून द्यायची सगळ्यांची इच्छा आहे. सगळ्या बहिणी म्हणून त्यांच्या मागे उभ्या आहे. या खेड तालुक्यातले असल्यामुळे मी तिकडे पण कधी असा प्रचार बघितला नाही आणि असं एवढं प्रेम बघितलं नाही अण्णांविषयी. एवढं प्रेम इथं मी बघितलं या मावळ तालुक्याचं, या आमदारांचं, सुनील अण्णा आमदारांचं, बहिणींचं प्रेम आहे. असा आमदार ह्या पाच वर्षामध्ये पण राहिला पाहिजे आणि पुढं पाच वर्ष पण आम्हाला हाच आमदार पाहिजे अशी आमची इच्छा आहे. बहुमताने त्यांना आम्ही पहिले एक नंबरचं बटन दाबून बहुमताने निवडून देऊ, विजय करू.
मावळवासियांना अभिप्रेत असणारा विकास आणखी गतिमान होणार. घड्याळ या चिन्हासमोरील एक नंबरचे बटन दाबून आमदार सुनील अण्णा शेळके यांना प्रचंड मतांनी विजयी करा.